नमस्कार मित्रांनो, मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धेचे आजचे नववे प्रतिस्पर्धी आहेत गुरुनाथ कुंभार, सुभाषनगर कोऑपरेटिव्ह सोसायटी कुंभारवाडा इथे आपण आलेलो आहोत. त्यांनी जी थीम बनवलेली आहे ती महाराष्ट्राच्या जे आपले वाद्य आहेत जे लुप्त होत चाललेले आहेत त्या थीमवर त्यांनी आधारित हे सगळं बनवलेलं आहे आणि स्वतः हँडमेड त्यांनी स्वतः बनवलेलं, रात्रभर जागून जागून त्यांनी बनवलेलं आहे. तर आता गुरु आपल्याला सांगतील त्यांच्या थीमबद्दल.
नमस्कार, मी गुरुदास कुंभार. आपण पाहिलं तर महाराष्ट्राला खूप मोठा भूगोल आहे. भूगोल प्रत्येक राज्याला असतो, पण महाराष्ट्राला इतिहास सुद्धा आहे. आपण पाहिलं तर आप जितक्या लढाया आपण महाराष्ट्रात केल्या तेवढ्या कुठल्याच राज्यात झाला नाही आहेत आणि आपण सगळ्या जिंकलेलो आहोत. महाराष्ट्रात प्रत्येक बारा कोसावर आपली भाषा बदलते आणि भाषा बदलली की त्यांची संस्कृती बदलते, त्याची वाद्य बदलतात, त्यांची म्युझिक चेंज होतात. आपण पाहिलं की आता महाराष्ट्राची लोककला आता कुठेतरी लुप्त होत चालले. आपण पाहिलं तर आपल्या आजोबांच्या काळामध्ये भारूड हा प्रकार होता, सध्या तो कुठेच ऐकायला मिळणार नाही. किंवा सकाळी माणसाची सकाळ होती ती वासुदेवाच्या गाण्याने सुरुवात व्हायची, देवाचं नाव कानावर घेऊन. आता ते काहीच कुठेच शहरामध्ये मिळत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे ते हळूहळू प्रकारचे लुप्त होत चालले, ते आपण दाखवायचा प्रयत्न केलाय. आपण पाहिलं तर भारूड, भारूडमध्ये त्या काळामध्ये ती स्त्री सांगायची की लोकांना ज्ञान द्यायची. म्हणजे त्या काळात बालविवाह व्हायचे, मुलींचे वय आठ नऊ दहा बारामध्ये लग्न करायचे, मुलांचं वय तेरा चौदा पंधरामध्ये लग्न करायचे.
बरोबर बरोबर
आणि तेव्हा आपण फिजिकली रेडी नसतो पुढच्या प्रोसेससाठी.
बरोबर
त्यामुळे तेव्हाही सांगायची की नाही, मुलं मुलीचं वय सतरा अठरा असताना लग्न करा, हे ते त्या काळी ती सांगायची.
बरोबर हा
ते म्हणतात ना, दिवसाची सकाळ जर चांगली असेल तर अख्खा दिवस चांगला जातो. त्या काळी आपल्याकडे वासुदेव यायचे सकाळी, वासुदेव देवाचं नाव घ्यायचे, दिवस सकाळ सुंदर व्हायचे आणि आपला दिवस चांगला जायचा.
बर
त्यानंतर येतो लावणी हा प्रकार. आत्ता लावणीच्या बद्दल बोलायला गेलं तर लोकांना डोळे आणि कान दोन्ही बंद करावं लागतं. त्या काळी लावणी अशी नसायची. त्या काळची लावणी म्हणजे स्त्री शृंगार किंवा स्त्रीच्या मनातल्या गोष्टी असतात त्या आपण लावणीच्या प्रकारे त्या लाव दाखवल्या जायच्या. म्हणजे एखादी जर मुल स्त्री दोन दिवस माहेरी गेले तर तिला तिच्या नवऱ्याची आठवण येते, हे त्या लावणीमध्ये सांगितलं जायचं. आणि त्या काळची लावणी इतकी शांत होती की आपण आईबाबांसोबत, काका काकींसोबत, सगळ्यांसोबत बघून ती एकत्र बघू शकतो, अशा त्या भावना असायच्या. आता तर सगळंच विचित्र चाललंय आणि आता तर घरात टीव्ही चेंज करावं लागतं चॅनेल.
<laughs> बरोबर आहे.
त्यानंतर आपल्या इकडे आहे दशावतार. कोकणामध्ये रात्र रात्र जागवल्या जातात दशावतारमध्ये.
बरोबर
नारद मुनी, राक्षस, गवळण, कृष्ण. जुन्या गोष्टी कुठेतरी पुढे न्याव्यात ज्या लुप्त होऊ नयेत.
बरोबर.
रामायणचे प्रकार हे असतील, त्यातले किस्से असतील, महाभारतातले किस्से असतील, हे जिवंत ठेवण्याचं काम तळ कोकणामध्ये केलंय ते दशावतारने.
दशावतार. बरोबर
त्यांची अजूनही आपण बघितलं दशावताराची माणसं मोजक्या पाच सहा हजारामध्ये काम करतात, त्यांचा एवढा मेकअपचा खर्च सगळं असतं, पण ते लोककला कुठेतरी जिवंत राहिली पाहिजे.
बरोबर.
जर त्यांनी पण एवढं हे केलं तर लोक ते पण बघायचं बंद करतील आपली. त्यामुळे ते काम खूप चांगलं करतात जिवंत. त्यानंतर आपल्या इकडे येतात पोवाडे.
बरोबर.
पोवाडे असा प्रकार की प्रत्येक माणसाचं रक्त गरम होतं, त्यामध्ये रक्त सळसळवायचं काम ते करतात. आपल्याला मुंबईला मुंबई महाराष्ट्राला मिळाली, त्यामध्ये सगळ्यात मोठा पोवाडाचा हात होता.
हा बरोबर.
माणसं शांत बसायचे, माझी मैना गावाकडे राहिली, त्यांनी रक्त सळसळलं आणि मुंबई आपल्याला मिळाली, नाहीतर मुंबई सध्या गुजरातकडे असती.
माझी मैना गावाकडे राहिले, बरोबर आहे. येस.
त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्र अवि अविभाज्य भाग, आपल्याकडे जागरण गोंधळ होतो लग्नानंतर, नवरात्रामध्ये, त्याशिवाय आपला दिवस कुठला सणच साजरा होत नाही.
हो बरोबर.
देवी त्यात आपण देवीला त्यामध्ये आमंत्रण देतो की ये आमच्या कार्यक्रमाला हजर राहा, असा हा प्रकार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये एक तरुण पुरांचा ग्रुप आहे, the folk आख्यान. ते खूप गाजत आहेत सध्या, लोकांच्या एकदम गळ्यातले ताईत झालेले आहेत. महाराष्ट्राच्या ज्या लोककला आहेत ती त्यांची सगळी गाणी त्यांनी स्वरचित आहेत, कुठलंही गाणं कॉपी नाही केलं आहे.
अच्छा.
सगळ्यांच्या चाल त्यांनी स्वतः लावलेत. ईश्वर अंधारे त्यांनी सगळं स्वतः लिहिलेलं आहे. हर्ष विजय या दोन्ही म्युझिक दिलेलं आहे त्याला. आणि नवीन जुन्या चालीरीतींना कोणी धक्का लागला नाही आहे, म्हणजे ते रिमिक्स नाही किंवा उगाच म्युझिकचा भडीमार नाही, शांतप्रमाणे ते लोककले पुढे पुढे पोहोचवत आहेत.
बरोबर बरोबर. हा, म्हणजे लोकांपर्यंत जे जे लुप्त लुप्त होत चाललेल्या कलांना ते बरोबर आहे.
लोक हा लुप्त होत चाललेत हे प्रकार ते दाखवत आहेत. इव्हन लावणी हा प्रकार असा असू शकतो हे यांनी दाखवलं की एवढी शांत लावणी असायच्या त्यावेळी, गवळण असायच्या.
बरोबर. हा
आणि मग त्यांनी आणखीन जुने जुने नवीन प्रकार शोधून काढावेत म्हणून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचं हे मी डेकोरेशन केलेलं आहे, हे त्यांना पण घेतलंय.
बरोबर. म्हणजे पोक आख्यान आपल्याला पूर्ण इथे बघायला मिळतोय. गुरुनाथ कुंभारांनी म्हणजे स्वतःच्या हाताने सगळं हे बनवलेलं आहे, ते एक महत्वाची गोष्ट आहे. आणि आपली मूर्ती आपण कशा प्रकारे म्हणजे थीम?
थीमनुसारच आहे. आपण बघितलं तर शाहिराच्या तुतारीवर गणपती नाचतोय आपला. तर हे म्युझिक सगळ्यांची म्युझिक आपण बघितलं तर इकडे ढोलकी आहे, संबळ आहे, ढोल आहे, तारफा आहे, हलगी आहे, ड्रम आहे आणि त्याच्यासोबत तुतारी आहे.
येस. तर खूप छान असं इथे देखावा यांनी सा, सादर केलेला आहे. तर ह्यांचा गणपतीचा जो क्रमांक आहे तो आहे नऊ. जर तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन आवडलं असेल, सजावट आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नऊ टाईप करा. गुरुनाथ कुंभार पण आपल्याला सांगतील.
आणि राहुलच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.
Thank you, thank you.
नमस्कार मित्रांनो, मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धेचे आजचे आपले दहावे प्रतिस्पर्धी आहेत अभिषेक आणि योकू. आणि इथे आपली भेट झालेली आहे स्वामी हरेश्वरानंद सरस्वती यांच्याशी. यांच्या नावाचे एक ट्रस्ट सुद्धा आहे आणि ते जे गरीब गरजू आहेत त्यांचं विवाह वगैरे लावण्याचं पण त्या ट्रस्टच्या माध्यमातून कार्य करत असतात. तसेच त्यांचं मंदिर बांधण्याचं सुद्धा कार्य चालू आहे. तर मी स्वामींना सांगेन की ते आपल्याबद्दल काहीतरी आपल्याला सा सांगतील.
मी स्वामी हरीश्वरानंद सरस्वती म्हणून सिद्धारूढ स्वाम संप्रदाय आहे ना, कलावती आई माहिती आहे आपण, हा त्यांच्या संप्रदायामध्ये मी सातवा मूळ पीठाधिपती आहे.
हां हां
तर रामसमुद्र गावात आमचा मठ आहे, सिद्धारूढ मठ. म तीस वर्षापासून सामूहिक विवाह वार्षिक उत्सव होतोय. अजून आता नवीन मोठं बांधायला गेलं नूतन मंदिर. हे बॉम्बेमध्ये बी आता आठ पंचवीस वर्ष झाला सामूहिक विवाह, गुरुपौर्णिमा, नव हे नवरात्री, गणेश उत्सव साजरा करतो आम्ही. आणि माझा उद्देश म्हणजे की जातीवाद निवारण, गरीब लोकांना जे सामूहिक विवाह करून देणं, उद्देश की कर्जमुक्त होणं, हुंडा बली, अजून विधी, त्यांना सनातन धर्माचं जे विधी विधान आहे त्याच्यामध्ये करून त्यांना एक आशीर्वाद म्हणून करून देतोय. एक विषय.
ह्यांनी जो देखावा उभारला आहे तो खूपच सुंदर असा फुलांचा देखावा आहे. ह्यांना वोट करण्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दहा नंबर टाकायचा आहे, कारण की हे आपले दहा नंबरचे प्रतिस्पर्धी आहेत. तर योकूकडून एखादा जरा आपण बोलूया काहीतरी. योकू काय बोलतोय आता?
ganesh chaturthi काय माझा एकदम फेवरेट फेस्टिवल आहे. तो लाईक पुरा लाईक फुल टेन डेज मला मंडपमध्ये मी फिरतो. लाईक मला खूप लाईक इन्व्हिटेशन येतो, मी सर्व जगाला जातो आणि अटेंड करतो आणि मला खूप आवडते ते मुले ते सर्व आहे. आणि
आणि आणि एक गोष्ट मला सांगायचं आहे की योकूचा जन्म पण सप्टेंबरमध्ये झालेला आणि जेव्हा ह्याचा जन्म झालेला त्या दिवशी विसर्जन होता, लालबाग राजाचा विसर्जन होता आणि तो वाड्यामध्ये ह्याचा जन्म झालेला.
गणेश विसर्जन, गणेश विसर्जन
तर त्यामुळे गणपती आणि योकू हे
पूर्णिमा.
जवळचं अटॅचमेंट आहे, अटॅचमेंट आहे, बरोबर आहे.
हो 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 हो.
आपण पाहिलं असेल सेव्हन बंटाईज म्हणजे खूप फेमस असं Rap ग्रुप आहे. यांनी गली बॉईज मध्ये सुद्धा परफॉर्म केलेला आहे.
एक सौ पच्चीस पे पूरा मेरा गैंग करता राइट, सब कुछ होता रॉन्ग, खुद को रखते राइट, करते नहीं कंपेयर खुद से हम किसी को, नफरत ही हो जाएगा खुद से ही खुद को, ओनली प्यार आधी पीस देना यार, हेडेक से निकाले डेकेड वाले यार, आधी रात में भी हाजिर मेरे खातिर, परिवार वाले मेंबर ना कोई बाहर वाले, क्या कौन है बोले तो सात बंटा है। <laughs>
खूपच छान.
Thank you so much.
तर योकू योकू आणि अभिषेकचं करावं कौतुक तेवढं कमीच आहे. तर तुम्ही यांच्या गणपतीला वोट करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये दहा नंबर टाईप करायचा आहे आणि यांच्या गणपतीला विन करायचा आहे. Thank you,
चलो,
तो सब लोग जाओ और जाके सब्सक्राइब करो और शेयर करो, राहुल शेलार जी की आर्ट का चैनल है और सपोर्ट करो उनको.
यस, और चैनल का नाम है Rahul Shelar art.
Arts.
Go like and subscribe.
thank you.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय धारावीच्या पालवाडी येथे. इथे आपण अ, मुरगुंड कु- अ, कुटुंबाच्या गणपतीला बघायला आलोय. त्यांचा देखावा आपण आज बघतोय. खूप सुंदर असं त्यांनी देखावा इथे केलेला आहे. प्रभू मुरगन आणि त्यांच्या फॅमिलीने हा पूर्ण देखावा सजवलेला आहे. आता आपण अ, मिसेस प्रभू यांना विचारूया गणपतीबद्दल त्यांची किती उत्सुकता असते असते ते.
अम, गणपति के लिए उत्सुकता की अगर बात करें तो ये ऐसा हो गया जैसे प्रेगनेंसी के टाइम पे बच्चे आने की खुशी और एक्साइटमेंट होती है, उसी तरह से हर साल हमें वो एक्साइटमेंट और खुशी होती है बप्पा आने के टाइम पे। और इसकी तैयारी में लोग इतने लग जाते हैं कि थकावट महसूस ही नहीं होती, तो सब बहुत एक्साइटेड होते हैं। हम तकरीबन सात आठ साल से गणपति रख रहे हैं उतनी ही श्रद्धा से, और भगवान की दया रहे तो हम हमेशा बप्पा को रखेंगे। डेकोरेशन के बारे में अगर मैं बात करूँ तो हर साल कुछ ना कुछ थीम होता है, बट वो सारा थीम मेरे हस्बैंड के दिमाग में ही होता है, वो हमको पता नहीं होता कि क्या बनने वाला है, बट शुरुआत होती है और अपने आप चीज़ें ढल जाती हैं बप्पा के रूप में। और इस टाइम का जो थीम है, हमने बैकग्राउंड में शिव पार्वती को रखा हुआ है, एक फैमिली पिक्चर दिखे माता और पिता के साथ, तो ये भी प्रभु ने ही सोचा। और जो हमारे प्रसाद बनते हैं वो पूरा मेरी सिस्टर इन लॉ देखती है, मतलब बहुत सारी वैरायटी। आज आप देख रहे होंगे कि हमने वड़ा पाव रखा हुआ है, तो हम नॉर्मल ट्रेडिशन फॉलो नहीं करते, हम सारे वेरिएशंस लाते रहते हैं प्रसाद में। और आ, हमारे बप्पा को अगर सारी चीज़ें आपको पसंद आई हो तो प्लीज़ हमें वोट करें और कमेंट्स बॉक्स में ग्यारह नंबर टाइप करें और Rahul Shelar Art को ज़रूर ज़रूर सब्सक्राइब करें. Thank you so much.
Thank you. आता आपल्या सोबत आहेत आपले लिटिल मास्टर चिकू. ह्यांच्या गळ्यामध्ये एवढं सुमधुर आवाज आहे, त्यांच्या सुमधुर आवाजाने ते एक गणरायाचं गीत आपल्या समोर प्रस्तुत करणार आहेत. चिकू.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणनन्दिताय गुणशाणाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. ग्यारह नंबर पे वोट करो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय धारावी येथील खामदेव येथे. इथे अ, खरात फॅमिली यांचा गणपती आपण इथे देखावा बघतोय. त्यांनी खूप सुंदर असा इथे देखावा केलेला आहे. तर आता किरणजी आपल्याला त्यांच्या गणपतीच्या देखाव्याबद्दल सांगतील.
अ, नमस्कार मंडळी. तर गेले चोवीस वर्ष आम्ही हे गणेशोत्सव साजरा करतोय आणि घरगुती गणेशोत्सव आम्ही घरीच डेकोरेशन बनवतो आणि त्यामध्ये पूर्ण फॅमिली इन्क्लूड होते डेकोरेशन बनवण्यासाठी. तर तो एक उत्साह एकदम छान असतो. तर त्यामुळे अ, दरवर्षी आम्ही घरीच डेकोरेशन बनवतो.
मी कॉर्पोरेट म्हणजे कॉर्पोरेट कंपनीमध्ये काम करत असल्यामुळे मला टाईम मिळाला नाही आणि शेवटच्या दोन दिवसामध्ये हे डेकोरेशन मी बनवलेलं आहे. तर हे डेकोरेशनची आयडिया मला चिंतामणीचं जे लास्ट इयरचं जे मूर्ती होती त्याच्यावरून आली आणि त्यासाठी माझ्या बायकोने, माझ्या फॅमिलीमधल्या सर्व मंडळींनी मला सपोर्ट केला आणि आम्ही दोन चालू. तर या डेकोरेशनला वोट करण्यासाठी आमच्या स्पर्धेमध्ये माझा पार्टिसिपेशन पार्टिसिपेटेड नंबर आहे बारा नंबर. तर कमेंटमध्ये तुम्ही बारा नंबर टाईप करा आणि Rahul Shelar Art हे यूट्यूब चॅनल यांना सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you. तर तुम्ही पाहिलं की खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्हाला आता त्यांनी अपील केलेलं आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही बारा नंबर प्रेस करून यांना यांच्या गणपतीच्या सजावटीला विन करायचं आहे. Thank you.